शेतकरी बांधवांनो, तीन ऑगस्ट ते सहा ऑगस्ट दरम्यान कोकण, मध्य महाराष्ट्र आणि विदर्भात होणाऱ्या पावसाची शक्यता लक्षात घेता कृषी विभागातर्फे आवाहन करण्यात येतं की खरीप पिकातून अतिरिक्त पाणी बाहेर काढावं. तसेच विविध कीड आणि रोग नियंत्रणासाठी पुढील प्रमाणे उपाययोजना कराव्यात. भात पिकावर निळे भुंगुरेसाठी पंचवीस टक्के प्रवाही क्विनॉलफॉस चाळीस मिली किंवा लेमडा सायहेलोथ्रिन पाच टक्के प्रवाही पाच मिली प्रति दहा लिटर पाण्यामध्ये मिसळून फवारणी करावी. तुरीच्या पिकामध्ये शेंडा खुडणी लागवडीनंतर पंचेचाळीस दिवसांनी वरून पाच सेंटीमीटर अंतरावर करावी. तूर पिकावरील खोडमाशीसाठी पाच टक्के निमुळी अर्कची फवारणी करावी. भुईमुग पिकावरील मावासाठी इमिडाक्लोप्रिड सतरा पॉईंट आठ एस एल पाच मिली प्रति दहा लिटर पाण्यात मिसळून फवारणी करावी. भुईमुग पिकावर टिक्का आणि तांबोरासाठी फ्लुबेनडायमाइड तीन पॉईंट पाच टक्के अधिक हेक्झाकॉन्झोल पाच टक्के डब्ल्यू जी पंचवीस ग्राम प्रति दहा लिटर पाण्यात मिसळून फवारणी करावी. मूग पिकावर भुरीसाठी कार्बोन्डाझिम या बुरशीनाशकाची दहा ग्रॅम प्रति दहा लिटर पाण्यात मिसळून फवारणी करावी. मूग, उडीद पिकांवर पाने खाणाऱ्या अळीसाठी क्विनोल्फॉस पंचवीस ई सी तीस मिली प्रति दहा लिटर पाण्यात मिसळून फवारणी करावी. मका पिकावरील लष्करी अळीच्या नियंत्रणासाठी थायमिक्झॉम बारा पॉईंट सहा टक्के, लॅमडा सायलोथ्रिन नऊ पॉईंट पाच टक्के झेड सी दोन पॉईंट पाच मिली प्रति लिटर पाण्यात किंवा क्लोरॅन्ट्रॉनिलिप्रोल अठरा पॉईंट पाच एस सी तीन मिली प्रति दहा लिटर पाण्यात मिसळून फवारणी करावी. ऊस पिकावर खोडकिडीसाठी क्लोरपायरीफॉस वीस टक्के पंचवीस मिली किंवा क्लोरेंट्रॉनोलिप्रोल अठरा पॉईंट पाच टक्के चार मिली प्रति दहा लिटर पाण्यात मिसळून फवारणी करावी.